श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात शिव मंदिरात ही चूक करू नका, नाहीतर तुम्हाला खूप मोठे पाप लागेल. शिव मंदिराच्या गर्भगृहात मौजे घालून कधीही प्रवेश करू नका. शिवलिंगाला नेहमी जल अर्पण करावे. पॅकेटमध्ये दूध अर्पण करू नका, कारण त्यात रसायने असतात, त्यामुळे शिवलिंगाला नुकसान होते. मंदिरात किंवा मंदिरात जाताना जर तुमच्या मार्गात कोणताही प्राणी आला तर त्याला मारू नका, विशेषतः बैल किंवा गाय. मंदिराच्या गर्भगृहात कचरा फेकण्याऐवजी बरेच लोक आतमध्ये माचीसच्या काड्या किंवा फॉईल किंवा कागद टाकतात, असे करू नका. शिवलिंगासमोर कधीही उभे राहू नका, जेणेकरून बाहेरील लोकांना त्याचे दर्शन घेता येईल, कारण अनेक वेळा घरातील अडचणीमुळे लोक बाहेरून मंदिरात येतात. मंदिराच्या आत कोणाशीही भांडू नका किंवा वाईट शब्द बोलू नका, कारण तेथे केलेल्या पापांची शिक्षा जास्त आहे. मंदिराच्या गर्भगृहात कोणाच्याही पाया पडू नका. मंदिराच्या बाहेर कधीही कोणाचे बूट किंवा चप्पल घालू नका, ते परिधान करू नका, कारण ते तुमच्यासाठी मोठ्या समस्या निर्माण करू शकते. अनेक जण त्यांचे शूज किंवा चप्पल मुद्दाम ठेवून जातात, कारण ते त्यांचे दुर्दैव त्यांना घालवायचे असते. हा टोटगा असतो, म्हणजे ही समस्या तुमच्याकडे जाईल, म्हणजेच परिधान करण्यावर येते. अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये श्रावण महिन्यात शिव मंदिरात ही चूक करू नका हे पाहिले. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.